नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनेलवरती, ज्याचं नाव आहे Mr&Mrs barde. तर ही होती आर्याची पहिली संक्रांत आणि मी या संक्रांतीत घातलेलं आहे आर्याचं बोरन्हाण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नववर्षातील पहिला आणि पौष महिन्यातील मुख्य सण मकर संक्रांती. येत्या 14 जानेवारीला मकर संक्रांती तुम्ही सर्वांनी साजरी केली असेलच. या काळात तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा दिल्या जातात. तसेच पतंग उडवणे, हळदी कुंकाचा कार्यक्रम या महिन्यात केला जातो. संक्रांती दिवशी लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. 1 ते 3 वर्षाच्या आतील मुलांचं बोरन्हाण केलं जातं. पण बोरन्हाण म्हणजे काय, ते का घातले जाते अनेकांना माहिती नाही. तर जाणून घेऊया यामागचे कारण. तर मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हाण घातलं जातं. शिशु संस्कार म्हणून लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते. तसेच बोरन्हाण घालण्याची काही कारणे सुद्धा आहेत. बदलत्या ऋतूमुळे लहान मुलांना त्रास होऊ नये यासाठी बोरन्हाण केले जाते. लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे यासाठी बोरन्हाण केले जाते. तसेच मजा आणि मस्तीमध्ये लहान मुलं न खाणारी फळे देखील या निमित्ताने खातात. तर आता आपण बघूया की कधी करावे बोरन्हाण. मकर संक्रांतीपासून ते साधारणतः रथसप्तमीपर्यंतच्या दिवसापर्यंत मधल्या काळात कधीही करू शकतो. बोरन्हाणासाठी कोणत्याही शुभ मुहूर्ताची गरज भासत नाही. या दिवशी मुलांना काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. तसेच हलव्याचे दागिने. काळ्या रंगाचे कपडे यासाठी की हलव्याचे दागिने त्या काळ्या रंगावर उठून दिसतील. बाळाला पाटावर बसवून त्याच्या बाजूला रांगोळी काढली जाते. यावेळी अनेक खेळ खेळून मुलांच्या बोरन्हाणाचा कार्यक्रम पार पाडला जातो.
आता आपण बघूया की नेमकं कसे करावे बोरन्हाण. आपल्या नातेवाईकांना, आजूबाजूच्या लहान मुलांना या कार्यक्रमात बोलवावे आणि हा कार्यक्रम करावा. मध्यभागी पाट ठेवावा, त्याच्या बाजूला छानशी रांगोळ काढावी. आपल्या बाळाला चांगले नवीन कपडे घालून छान असं सजवून त्या पाटावर बसवावे. त्यानंतर बाळाला ओवाळावे. मग त्यानंतर मुरमुरे, बिस्किट्स, चॉकलेट्स, बोरं तसेच इतर सीझनेबल फळं आणि ऊसाचे तुकडे सगळे मिक्स करून, एकत्रित करून बाळाच्या डोक्यावरून हळुवारपणे ओतावे. कार्यक्रमाला आलेले लहान मुलं सगळे बिस्किट्स, चॉकलेट्स, फळं घेऊन खूप आनंदित होतात आणि त्यांना खूप मजा येते. कार्यक्रम संपल्यानंतर मी सगळ्यांना खाण्यासाठी खीर बनवली होती, जी सर्वांना खूप खूप आवडली. आणि आशा करते की तुम्हाला देखील हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि तुम्हाला बोरन्हाणाविषयीचे पडलेले प्रश्न आहेत ते या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह झाले असेल.